प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांची ही Rajmudra आपल्या सर्वांना माहिती. या राजमुद्रेत सांगितल्याप्रमाणे सर्वसामान्य रयतेचं Hindavi Swarajya छत्रपती शिवरायांनी स्थापित केलं. त्या प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे शिवरायांचं हे स्वराज्य वाढत गेलं. स्वराज्य निर्मितीच्या वाटचालीत पदोपदी मार्गदर्शक ठरलेली ही Rajmudra समोर ठेवूनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचा राज्यकारभार चालवला. या राजमुद्रेत स्वतः शहाजी राजांनीच विश्ववंदिता या शब्दाचं प्रयोजन केलं होतं आणि खरंच शिवरायांनी स्थापन केलेलं हे स्वराज्य अवघ्या विश्वाला वंदनीय ठरलं. चला तर मग जाणून घेऊया छत्रपती शिवरायांच्या राजमुद्रेची काही खास वैशिष्ट्ये. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. पूर्वीच्या काळी प्रत्येक राजाची आपापली स्वतःची अशी एक स्वतंत्र मुद्रा असायची. त्या काळी जे वेगवेगळे खलिते पत्र धाडली जायची त्या पत्रांची विश्वासार्हता पटली जावी म्हणून त्या पत्रांवर त्या त्या राजाची Rajmudra उमटवली जायची. राजमुद्रेवरून हे पत्र कोणाचं याची माहिती मिळायची. इतिहासातील या राजमुद्रांपैकी आपल्या सर्वांना शिरसावंद्य असणारी Rajmudra म्हणजे छत्रपती शिवरायांची Rajmudra, जिला आपण Shivmudra असं देखील संबोधतो. प्रतिपश्चंद्र लेखे व वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. म्हणजेच प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी, विश्वाला वंदनीय असणारी शहाजीराजेंचा पुत्र शिवाजीची मुद्रा लोककल्याणासाठी शोभून दिसत आहे असा या राजमुद्रेवरील मजकुराचा अर्थ. संस्कृत भाषेत असलेली ही Rajmudra अष्टकोनी आकारात साकारण्यात आली. शहाजीराजांनी बंगळूरला असताना जिजाऊंना बालशिवबांसहित पुणे प्रांताचा कारभार सांभाळण्यासाठी पाठवलं. Shivray त्यावेळी अवघ्या बारा वर्षांचे होते. त्यावेळी शहाजीराजांनी ही Rajmudra देखील त्यांच्या समवेत पाठवली असा उल्लेख शिवभारत या ग्रंथात आढळून येतो. शिवकाळापूर्वी ही Rajmudra अस्तित्वात होत्या, मात्र त्या फारसी भाषेत होत्या. तत्कालीन फारसी भाषेचा प्रभाव या राजमुद्रांवर दिसून येतो. शिवाजी महाराजांचे पिता शहाजी राजांची Rajmudra देखील फारसी भाषेत होती. मात्र शिवरायांची ही Rajmudra, जिला आपण Shivmudra असं संबोधतो, ती मात्र संस्कृत भाषेत साकारण्यात आली. शहाजीराजे यांना संस्कृत भाषेची उत्तम जाण होती. आपली भाषा, आपली संस्कृती टिकली जावी हा त्यामागचा शहाजीराजांचा उद्देश आपल्याला यातून दिसून येतो. स्वराज्याचा कारभार चालवताना जो पत्रव्यवहार केला जाई त्यावेळी ही Shivmudra वापरली जायची. पत्राच्या अगदी सुरुवातीला या राजमुद्रेचा एक मुख्य मुद्रा म्हणून वापर केला जात असे. मात्र आपल्यापेक्षा ज्येष्ठांना जेव्हा आदरपूर्वक पत्र पाठवली जायची तेव्हा मात्र ही Rajmudra पत्राच्या शेवटी उमटवली असल्याचं दिसून येते. यावरूनच एखादा आदेश जर असेल तर ही Rajmudra पत्राच्या अगदी सुरुवातीला आणि जेव्हा एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीला आदरपूर्वक पत्रव्यवहार केला जाई त्यावेळी मात्र ही Rajmudra पत्राच्या अखेरीस उमटवली जायची असं इतिहास संशोधकांनी म्हटलंय.
पत्रव्यवहार करताना राजमुद्रेसोबतच आणखी एक मुद्रा देखील उमटवली जायची, ती म्हणजे मर्यादेय विराजते असा मजकूर असलेली मर्यादा मुद्रा. नावाप्रमाणेच पत्राच्या अखेरीस ही मुद्रा उमटवली जायची. एकदा लिहिलेल्या पत्रात कोणीही बदल करू नये आणि जर कोणी बदल केलाच तर तो लक्षात यावा, हा या मर्यादा मुद्रेमागचा उद्देश. या शिवमुद्रेसोबतच शिवाजी महाराजांच्या आणखी मुद्रा अस्तित्वात होत्या. शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वतःला Rajyabhishek करून घेतला आणि महाराज या हिंदवी स्वराज्याचे छत्रपती झाले, त्यावेळी महाराजांनी आणखी एक Rajmudra बनवली असल्याचं समोर आलंय. महादेव मुद्रा असं या मुद्रेला संबोधलं जातं. मात्र राज्यकारभारासाठी शिवमुद्राच वापरली असल्याचं तत्कालीन पत्रांवरून समोर आलंय. तर अशी ही शिवरायांची Rajmudra Shivmudra लोकांच्या कल्याणासाठी असलेली आजही विश्ववंदनीय ठरणारी. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.